नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ भडगाव गाण्याचा प्रयत्न करीत आहे. रचना आहे वचन इवल्या रोपाचे, वचन इवल्या रोपाचे. केले जतन मला तर मी वाढणार आहे, केले जतन मला तर मी वाढणार आहे. आली फुले फळे तर मी वाटणार आहे, आली फुले फळे तर मी वाटणार आहे. मिळताच रोज पाणी वाढेल रोप सुंदर, मिळताच रोज पाणी वाढेल रोप सुंदर. ते राखण्यास ठेवा थोडी नजर पशुवर, ते राखण्यास थोडी नजर पशुवर. मिळताच रोज पाणी वाढेल रोप सुंदर, ते राखण्यास ठेवा थोडी नजर पशुवर. सृष्टी सदैव हिरवी मी ठेवणार आहे, आली फुले फळे तर मी वाटणार आहे. होऊन वृक्ष मोठा देईन गार छाया, होऊन वृक्ष मोठा देईन गार छाया. मग आसऱ्यास पक्षी येतील गोड गाया, मग आसऱ्यास पक्षी येतील गोड गाया. सकलास देत छाया, सकलास देत छाया, नित नित राहणार आहे, नित राहणार आहे. आली फले फुले तर मी वाटणार आहे. मोहक सुगंध सकला देईन मी फुलांचा, मोहक सुगंध सकला देईन मी फुलांचा. देईन गोड मेवा पिकल्यावरी फळांचा, देईन गोड मेवा पिकल्यावरी फळांचा. आता वचन दिलेले, हो आता वचन दिलेले मी पाळणार आहे. आली फुले फळे तर मी वाटणार आहे. तोडू नका तुम्हीही वृक्षास हे वचन द्या, तोडू नका तुम्हीही वृक्षास हे वचन द्या. ते मित्र खास तुमचे समजून काळजी घ्या. ते मित्र खास तुमचे समजून काळजी घ्या. मैत्री अशीच आपुली नित राखणार आहे. आली फुले फळे तर मी वाटणार आहे. केले जतन मला तर मी वाढणार आहे. आली फुले फळे तर मी वाटणार आहे. मी वाटणार आहे. धन्यवाद.